पंचाहत्तर टक्के विमा मंजूर शेतकऱ्याच्या दुधाला भाव पाहिजे शेतकऱ्याला शेत कर्जमाफी पाहिजे पंचाहत्तर टक्के सरसकट विमा शेतकरी एक जुटीचा त्याच्यामार्फत आम्ही उपभियोगी कार्यालयामध्ये जवळजवळ अर्धा पाऊन तास ठिय आंदोलन केलं कार्यालयामध्ये समोर ठिय आंदोलन केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलंय की, की, की गेल्या एक दोन महिन्यापासून दुधाचे दर कमी होत आहेत वीस रुपयावर दुधाचा दर आलेला आहे तरी शासन आणि विरोधी पक्षाला जाग येत नाही आहे ये। म्हणून स्वराज्यानी आज ठिय आंदोलन केलं होतं त्याच्यामध्ये आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की गाईच्या आणि म्हशीच्या दुधाला जवळजवळ सत्तर रुपयापर्यंत भाव वाढला पाहिजे आमची प्रामुख्याने मागणी आहे दुसरी मागणी आहे की जो उर्वरित विमा पंच्याहत्तर टक्के विमा सरसगत दिला पाहिजे ही आमची तिसरी मागणी आहे आणि चौथी मागणी अशी होती की शेतकऱ्याच्या कर्जमाफी झाली पाहिजे त्याच्यापूर्वी आम्हाला सांगायचं असं आहे की दुधाच्या संदर्भामध्ये शेतकऱ्या जर का सरकार आता गांभीर्याने घेत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये दुग्ध मंत्र्याच्या तोंडावर आम्ही पिशव्या मारल्याशिवाय राहणार नाही